Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे, पोलीस स्टेशन बदनापूर हे नाईट गस्त दरम्यान पोलीस स्टेशन बदनापूर हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की दावलवाडी गावामधील हरी बाबूराव जोगदंड यांच्या मुलीने गळफास घेतलाय. अशी माहितीवरून पोलीस उपनिरीक्षक संतोष कुकलारे हे पोलीस स्टाफसह घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्यांना दिसून आलं की सदर मुलीने आत्महत्या केली नसून काहीतरी घातपात झालाय. यावरून एम टी सुरवसे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बदनापूर यांनी तात्काळ सूत्र हाती घेऊन खोलात जाऊन तपास केला असता मुलीने इच्छेविरुद्ध एका मुलासोबत प्रेम प्रकरण असल्याने त्याचा अपमान सर्व समाजात झाल्याने बापाने स्वतःच्या मुलीचा गळा दाबून खून केल्याचं निष्पन्न झालंय. केलेला गुन्हा निदर्शनास येऊ नये म्हणून बापाने तिच्या गळ्याला दोरी बांधून लोखंडी अँगलला लटकवले होते. सदर मुलीचे प्रेत बदनापूर ग्रामीण रुग्णालय येथे घेऊन जाऊन त्याचं शवविच्छेदन करण्यात आले असता त्यामध्ये मुलीचा गळा दाबून खून केल्याचं दिसून आलं. पोलीस निरीक्षक सुरवसे यांनी प्राथमिक चौकशी केली असता सदर मुलीचे वडील हरी बाबूराव जोगदंड यांनी मुलीच्या प्रेम प्रकरणातून सदर मुलीचा गळा दाबून खून केल्याचं कबूल केलं निष्पन्न केले. यावरून आरोपीस तात्काळ ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन बदनापूर येथे खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास एपीआय करेवार मॅडम या करतात. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक जालना अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक M T Survase, police station Badnapur, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहा कारेमवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड यांच्यासह पथकानं केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report Vilas Gaikwad, Jalna.
Police station Badnapur, जिल्हा जालना हद्दीतील दावलवाडी या गावातून पाच तारखेला रात्री दहा वाजता फोन आला की एका मुलीने अ, स्वतःच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आम्ही पोलीस स्टाफसह तिथं जाऊन पाहणी केली असता अ, आम्हाला ती संशयास्पद अ, परिस्थिती वाटली. आम्ही पुन्हा खोलात जाऊन तपास केला असता सदरचं प्रकरण अ, आत्महत्या नसून खून असल्याचे उघडकीस आले. अ, त्याच्या चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की हरी जोगदंड, राहणार दावलवाडी, यांच्या अ, मुलीचे एका मुलासोबत अ, प्रेम प्रकरण होते आणि ती गोष्ट त्या वडिलांना मान्य नव्हती. त्यांची समाजात आणि गावात इज्जत अ, गेल्यामुळे अ, त्यांनी पाच तारखेला रात्री मुलगी घरात झोपलेली असताना दोन्ही हाताने गळा दाबून खून केला आणि अ, खून पचवण्यासाठी तिला अ, दोरीने लटकून दिले आणि आत्महत्याचा बनाव केला. पोलिसांनी अ, या प्रकरणामध्ये खुनाचा गुन्हा दाखल केला असून अ, आरोपीला वडील हरी जोगदंड यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास A P I Karewad madam हे करत आहेत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.